नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना मनापासून आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज Shetimitra Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक बांधव त्याच्यासाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव 4400 ते 4700च्या दरम्यान आहे.
पण 15 तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनची विक्री 100% घटणार आणि या घटणाऱ्या सोयाबीन विक्रीचा फायदा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार म्हणून मिळणार. यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 15 तारखेनंतर प्रचंड बदल होणार, पण प्रचंड तेजी मात्र येणार नाही आणि 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार. या वाढीमध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला सपोर्ट मिळणार आणि या सपोर्टमुळे सोयाबीनचा बाजारभाव जर 15 तारखेनंतर कोणत्याही क्षणी 4800 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग 15 तारखेनंतर 4800चा भाव झाला तर काय सोयाबीनची विक्री करावी का? तर लक्षात घ्या, 4800चा भाव मिळाला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा, 5000च्या भावावर 50% सोयाबीनची विक्री करा आणि उर्वरित जे 25% सोयाबीन शिल्लक आहे त्याला 5200च्या आसपास जर विक्री केलं तर आपला या ठिकाणी होईल मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Shetimitra. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज Shetimitra Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Shetimitra वर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.